नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया गुळपापडी. डिंकाचा इथं उपयोग करून आपण आज ही गुळपापडी बनवत आहोत. अगदी थंडीचे दिवस सुरू झाले आहेत आणि डिंकाचा हा पदार्थ थंडीच्या दिवसामध्ये व्हायलाच पाहिजे. डिंकाचे लाडू तर आपण नेहमी करतो, पण असा हा एकदा गुळपापडीचा पदार्थ करून पहा. सोप्यात सोपा हा आहे आणि त्याचबरोबर कोणीही सहजपणे करू शकेल असा हा. तर इथं 100 ग्रॅम आपण डिंक घेतलेला आहे आणि कढईमध्ये तूप, एक छोटी वाटी तूप घेतलेलं आहे. आता हा डिंक आपल्याला तुपावरती तळून घ्यायचा आहे. तूप छान गरम झालं की आपल्याला थोडा थोडा करून हा डिंक तळून घ्यायचा. एकदम डिंक टाकू नका, कारण काय होतं, एकदम जर तुम्ही तुपावरती डिंक तळला तर कच्चा राहण्याचा संभव असतो. म्हणून काय करायचं, थोडा थोडा अगदी 2 ते 3 बॅचमध्ये हा डिंक तळून घ्यायचा. पहा इथे सतत असा झाऱ्याच्या साह्याने हलवत राहा, म्हणजे व्यवस्थित या डिंकाच्या लाह्या फुटतात. फार छान असा व्यवस्थित तळला जातो हा. तुपाचीही जास्ती गरज लागत नाही. अगदी छोटी वाटी 100 ते 150 ग्राम इथं तूप आपल्याला लागलेलं आहे आणि तेवढ्या तुपावरती हा डिंक आपण तळून घेतोय. आणि तुम्ही पाहू शकत असाल गॅस एकदम स्लो ठेवायचा, मंद गॅसवरती हा तळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे हे पूर्णपणे लाह्या फुटेपर्यंत अगदी 4 ते 5 मिनिटासाठी हा तळून घ्यायचा. पहा इथे आता हा 100 ग्रॅम आपण जो डिंक घेतलेला आहे हा 3 बॅचमध्ये थोडा थोडा करून तळून घेऊया. पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला आपल्याला डिंक कशा प्रकारे तळायचा आहे. घाई करू नका डिंक काढायची, कारण डिंक जर कच्चा राहिला तर पूर्णपणे आपल्या ह्या गुळपापडीची चव बिघडते. म्हणून ही जी आपण गुळपापडी आज बनवत आहोत फार छान पौष्टिक तर आहेच, त्याचबरोबर अगदी लहान मुलांपासून वयोवृद्ध लोकही ह्याचा फायदा घेऊ शकतात. अगदी शरीरासाठी ह्याचा फार छान उपयोग होऊ शकतो. कॅल्शियम, मॅग्नेशियम, त्याचबरोबर अगदी सांधेदुखी किंवा हाडं बळकट होण्यासाठी डिंकाचा बराच सारा उपयोग होतो. इथं 50 ग्रॅम काजू घेतलेले आहेत मी. आता मी इथं काजू घेतलेले आहेत, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. बारीक काजूचे काप करून आपण काजूही तुपावरती तळून घेतले. आता हा तूप वाटीमध्ये मी काढून घेतलेला आहे आणि एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. हे पहा, एक वाटी सुकं खोबरं किसून घ्यायचं आणि हे जे तूप आपण कढईमधून काढून घेतलं त्याच कढईवरती हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरंही छान खरपूस भाजून घ्या. खोबरं व्यवस्थित खरपूस भाजून घेतलं की आपली जी ही गुळ पापडी आहे ही अगदी महिनाभर ही फार छान राहते, टिकून राहते. तर हे पहा, असं हे खोबरं खरपूस सोनेरी कलरवरती येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आणि आता काढून घेऊया. खोबरं काढून घेतलं की त्याच कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. 4 चमचे पोहे खायचे, 4 चमचे गच्च भरून इथं मी तीळ घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात म्हणाल ते 25 ते 30 ग्रॅम हे तीळ होऊ शकतात. तर हे पहा, असं छान असे हे तीळही आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. कोणताही जिन्नस इथं आपल्याला कच्चा ठेवायचा नाही आहे, कारण ही गुळपापडी कमीत कमी 1 ते 2 महिने अगदी वरती फार छान टिकते. त्याच्यामुळे सगळं जे जिन्नस आहेत हे सगळे व्यवस्थित खरपूस भाजून घ्या. तीळ तडतडायला लागले की आपण काढून घेऊया.
फार छान चवीची ही गुळपापडी होते, तुम्ही करून पहा. आता जे तूप आपलं उरलं होतं डिंक तळून, त्या तुपावरती आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. हे पहा, गव्हाची कणिक मी इथं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला छान खरपूस असं तुपावरती भाजायचं आहे. ज्या वाटीने मी खोबरं मोजून घेतलं त्याच वाटीने मी इथं गव्हाचं पीठही घेतलेलं आहे. म्हणजे इथं जे तुम्ही मेजरिंगसाठी भांडं वापराल त्या भांड्यानेच पीठ घ्या, त्याच भांड्याने तुम्ही खोबऱ्याचा किस घ्या. फक्त डिंक 100 ग्रॅम घ्या, म्हणजे ज्या भांड्याने तुम्ही मोजून घ्याल तर त्याच्यासाठी 100 ग्रॅम डिंकाचा इथं वापर करा. आता ही जी माझी वाटी आहे ही 150 ग्रामची वाटी आहे, 150 ते 200 ग्राम. 150 ग्राम हे पीठ जर मोजलं आपण तर हे 150 ग्राम पीठ वाटीमध्ये भरलेलं आहे. तर पहा, इथे थोडं थोडं तूप घालत मी इथं हे गव्हाचं पीठ मी भाजून घेतलेलं आहे. छान असं खरपूस हे पीठ भाजून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही आहे. आणि थोड्या थोड्या तुपावरती जशी तुम्हाला गरज पडेल तसं तूप घेत राहा आणि हे पीठ भाजत राहा. बेसन पिठाच्या लाडूचं जसं आपण भाजतो त्याचप्रमाणे हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ पूर्णपणे तूप सोडायला लागलं की आपण समजून जायचं की आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलं आणि छान असा खरपूस सुगंधही पिठाचा घरामध्ये सुटतो मग आणि कलरही पूर्णपणे पिठाचा चेंज होतो, म्हणजे समजायचं आपल्याला की हे पीठ आपलं छान भाजलं गेलेलं आहे. पहा, इथे पिठाने तू पूर्णपणे तूप सोडलेलं आहे. अगदी म्हणाल तर 150 ते 200 ग्राम इथं आपल्याला तुपाची गरज पडली पूर्णपणे सगळे हे साहित्य भाजून घ्यायला. 200 ग्राम, 150 ते 200 ग्राम तूप, त्याचबरोबर 150 ग्राम गव्हाचं पीठ, त्याचबरोबर 150 ग्राम खोबरं आणि 100 ग्रॅम डिंक, अशा प्रकारे आपण इथं हे जिन्नस वापरलेले आहेत. आता हे 25 ग्रॅम आपल्याला म्हणजे 4 चमचे पोहे खायचे 4 चमचे हा बारीक रवा मी घेतलेला आहे. गव्हाचं पीठ चिकट असतं, त्याच्यामुळे काही वेळेला ही जी गुळपापडी आहे ही आपण खाताना टाळायला चिकटू शकते. म्हणून काय करायचं, बारीक रवा 4 चमचे इथं घ्यायचा आहे आणि हा बारीक रवा छान खरपूस भाजून घ्यायचा. तूप घालू नका, बिना तुपाचा त्या ज्या कढईवरती आपण पीठ भाजून घेतलं त्याच कढईवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा. छान असा खरपूस खमंग हा रवा आपण भाजून घेतला आणि व्यवस्थित असं हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, छान असं व्यवस्थित पीठ आणि हा रवा मिक्स करून घ्यायचा आणि एका बाउलमध्ये आता हे काढून घेऊया आपण. हे पहा, गव्हाचं पीठ असल्यामुळे ह्याच्या साधारण गुठळ्या होतात किंवा गाठी होतात, तर अशा गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत आपल्याला. हाताच्या साह्याने छान अशा ह्या गाठी मोडून घ्या. पहा इथे आता आपल्याला काय करायचं, सगळे जे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत ते या पिठामध्ये घ्यायचेत. आणि हा पहा इथं डिंक आपला छान असा तळले गेलेला आहे, कुठेही हा कच्चा राहिलेला नाही आहे. हाताने फोडला की पटकन लाह्या फुटतात तसा हा डिंक फुटतोय. आता मिक्सरला न लावता हा डिंक आपल्याला एखाद्या बत्त्याच्या साह्याने असा ठेचून घ्या किंवा मग तुमच्याकडे वाटी असेल तर वाटीने हा चांगला असा बारीक करून घ्यायचा आहे. माझ्याकडे बत्ता आहे, बत्त्याच्या साह्याने मी हा ठेचून घेते. मिक्सरला लावू नका, मिक्सरला लावलात तर त्याची एकदम बारीक पावडर होते आणि मग आपली गुळपापडी चवीला छान लागत नाही. आणि अशा प्रकारे हा डिंक आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. पहा, आता हा ठेचलेला डिंक जो आहे हा आपण पिठामध्ये घेऊया. छान चवीची ही गुळपापडी होते, त्याचबरोबर पौष्टिक तर अगदी आपण डिंकाचे लाडू जेवढे पौष्टिक होतात तेवढेच ही गुळपापडी ही पौष्टिक होते. अगदी बाळंतिणीपासून ते वयोवृद्धापर्यंत लहान मुलंही ह्याचा फायदा घेऊ शकतात. आता हे भाजलेलं खोबरं, त्याचबरोबर तळलेले काजू, त्याचबरोबर भाजलेले तीळ. आता याच्यामध्ये तुम्ही पाहू शकत असाल तिळामध्ये बऱ्यापैकी उष्णता असते, डिंकामध्ये उष्णता असते, त्याच्यामुळे आपल्याला थंडीमध्ये ह्याचा फार छान उपयोग होतो. पूर्ण शरीराची उष्णता वाढवण्यासाठी आणि शरीर उबदार ठेवण्यासाठी हे सगळे जिन्नस उपयोगी येतात. तर आता हे सगळं आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा इथे छान असं एखाद्या पळीच्या साह्याने किंवा हाताच्या साह्याने तुम्ही हे सगळे जिन्नस एकसारखे मिक्स करून घ्या. छान चवीची ही गुळपापडी होते, तुम्ही करून पहा. अप्रतिम चवीची तर होतेच, त्याचबरोबर पौष्टिकही आहे. आता मी हाताच्या साह्याने सगळं मिक्स करून घेते, पाहू शकत असाल. जर तुम्हाला इथं गुळपापडी करायची नसेल तर याचे लाडूही फार छान होतात, पण आज मी इथं पापडी म्हणजे वडी करते आहे गुळपापडीची. वडीच्या ऐवजी तुम्ही याचे लाडूही बांधू शकता, फार छान होतात. तर हे पहा, असे सगळं एकसारखं मिक्स करायचं आहे. आता इथं एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकत असाल ज्या वाटीने मी पीठ मोजून घेतलं, ज्या वाटीने खोबरं मोजून घेतलं त्याच वाटीने मी इथं गूळही मोजून घेतलेला आहे. गूळ एक किसून घ्या किंवा बारीक चिरून घ्या, म्हणजे लवकर आपलं त्याचं पाणी होतं आणि वेळ लागत नाही. आता या गुळाला एक वाटी गुळाला मी 3 चमचे पाणी घेतलेलं आहे. पहा इथं पोहे खायचा जो चमचा असतो आपला तो 3 ते 4 चमचे पाणी घ्यायचं आणि छान असं हा गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला गॅसवरती बारीक हे ठेवायचा आहे. मिडियम गॅस करा आणि मिडियम गॅसवरती हा गूळ विरघळेपर्यंत पूर्ण असा पळीच्या साह्याने ढवळत राहा. हे पहा, अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये हा गूळ पूर्णपणे विरघळला जातो आणि छान असं याचं पाणी तयार होतं. आपल्याला पाक करून घ्यायचा नाही आहे. पाक जर तुम्ही केलात, अगदी चुकून तुमचा जर जास्ती वेळ लागला आणि याचा पाक झाला तर आपली जी गुळपापडी आहे ती कडक होऊ शकते. म्हणून काय करायचं, गूळ विरघळला की पटकन हे गॅस बंद करा आणि हे पाणी आपल्या मिश्रणामध्ये घालून घ्या. पहा इथं मी दाखवते तुम्हाला, पूर्ण गूळ विरघळलेला आहे, अजिबात सुद्धा याचा पाक झालेला नाही आहे. हे पहा, 3 ते 4 चमचे मी इथं पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे पाणी आपल्याला जे पिठाचं मिश्रण आपण केलेलं आहे गव्हाच्या पिठाचं, त्या मिश्रणामध्ये हे पाणी घ्यायचं आहे आपल्याला.
फार सुंदर ही गुळपापडी होते, करून पहा तुम्ही. इथं साखरेची गरज लागलेली नाही आहे किंवा गुळाच्या पाकाचीही आपल्याला गरज लागली नाही. फक्त गुळाचं पाणी करून घ्यायचं आणि ते या मिश्रणामध्ये घ्यायचे आणि एकसारखं हे पहा सगळं आपण एकसारखं करून घेऊया. आणि याच्यामध्ये आपल्याला जायफळ आणि वेलचीची पावडर 1 चमचाभर घ्यायची आहे. पहा, 1 चमचा जायफळ वेलची पावडर घेऊन हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि याची आता आपल्याला वडी थापून घ्यायची आहे. एका वाटीला मी खाली बुडाला, एका वाटीच्या बुडाला तूप लावायचं आणि तूप लावून ही वडी छानपैकी आपल्याला थापून घ्यायची आहे. पहा इथे फार छान होते. आता इथं मी फक्त काजूचा वापर केलेला आहे, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही भरपूर सारे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये वापरू शकता. वाटीला मी खालच्या साईडला तूप लावलं आणि तूप लावून आता ही आपण बर्फी किंवा वडी थापून घेऊया. पहा, हे पहा, अगदी छान असं थापून घ्यायचं व्यवस्थित. हे पहा, अगदी लहान मुलं तर अगदी आवडीने ही गुळपापडी खातात, तुम्ही करून पहा. वाटीला चिकटू नये म्हणून तूप लावून आपण हे थापून घ्यायचं आहे. एक 5 ते 10 मिनटं थांबा आणि त्याच्यानंतर आपल्याला सुरीच्या साह्याने याच्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर ह्या वड्या काढून घेऊ नका, कारण वड्या व्यवस्थित पडत नाहीत. मग काय करायचं, मिश्रण कोमट आहे तोपर्यंतच याच्या सुरीच्या साह्याने आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहेत. पहा मी दाखवते तुम्हाला, सुरीला थोडंसं तूप लावा आणि तूप लावून याच्या वड्या करून घ्या. तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे त्या आकारामध्ये हे कट करून घ्यायचे. पहा इथे, आणि कोमट आहे मिश्रण तोपर्यंतच ह्या वड्या कट करून घ्या तुम्ही. थंड झाल्यानंतर जर करायला गेलात तर व्यवस्थित होत नाहीत, त्याच्यामुळे आधी पीठ कोमट आहे, हे मिश्रण कोमट आहे तोपर्यंतच ह्याची शिस्तीत अशी वडी पाडून घ्या. ज्या आकाराच्या तुम्हाला हव्यात त्या आकाराच्या तुम्ही ह्या वड्या करून घेऊ शकता. हे पहा, छान चवीची ही गुळपापडी होते. थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये नक्कीच याचा डिंकाच्या गुळपापडीचा तुम्ही स्वाद घ्यावा. आणि अशा प्रकारे पहा इथं चौकोनी आकारामध्ये मी पूर्ण ह्या वड्या करून घेतलेल्या आहेत. थोडेसे पिस्त्याचे कापही मी याच्यामध्ये वापरलेले आहेत. आता बऱ्यापैकी 1 तास ते 2 तासासाठी, 1 ते 2 तासासाठी आपल्याला हे सेट होऊन द्यायचं आहे. आणि छान असे 1-2 तास झालेले आहेत, व्यवस्थित अशी ही गुळपापडी सेट झालेली आहे. आता मी काढून दाखवते तुम्हाला. हे पहा, अगदी छान प्रकारे तयार झाली आपली, पाहू शकत असाल. हे बघा, सुंदर. आणखी एक गुळपापडी आपण काढूया.
अगदी व्यवस्थित सुटते. फक्त गुळपापडी ज्यावेळेस तुम्ही मिश्रण हे गुळपापडीचं थापता त्याच्या आधी थोडंसं तूप लावा ताटाला ह्या, म्हणजे व्यवस्थित अशा ह्या पापड्या आपल्या निघतात. हे पहा, आता एक गुळपापडी मी तुम्हाला तोडूनही दाखवते. फार सुंदर ह्या गुळपापड्या तयार झालेल्या आहेत. फ्रीजमध्ये न ठेवता महिना ते 2 महिने ह्या गुळपापड्या छान बाहेर टिकतात. थंडीच्या दिवसामध्ये नक्कीच याचा स्वाद घेऊन पहा तुम्ही. पौष्टिक पदार्थ सगळे आपण वापरलेले आहेत आणि खाण्यासाठी फार छान आहे ही. पहा, मी तोडून दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळेल अशी आपली ही गुळपापडी तयार झालेली आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींना ही गुळपापडी शेअर करा, जेणेकरून थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येकजण याचा फायदा घेऊ शकेल. करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.